नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आपल्या आजूबाजूला परिसर एकसारखाच असतो जो सगळ्यांना दिसतो, पण कवीचं मन कसं असतं बघा हां, ते अतिशय शोधक दृष्टीचं असतं आणि त्यातून त्यांना काहीतरी सुचतही असतं. अशीच आजची ही रचना रेषा. ओलांडून ती लक्ष्मण रेषा दार सोडूनी गेली सीता, घडले होते मग रामायण कांचन मृग तो निमित्त होता. हातावरच्या पाहून रेषा कुणी पाजळे ज्योतिषविद्या, अज्ञाताचे सुख हरवुनी वर्तमानही जाई वाया. देशोदेशी सीमा रेषा युद्ध भांडणे त्याच्यावरुनी, लाखो मानव मरती तेथे जरी असेही भूमी प्रभूची. पहिली रेषा पाटीवरची सरस्वती ही प्रारंभाची, काळी रेषा दगडावरची निर्णय निश्चय राबवण्याची. रेषा जोडी दोन बिंदूंना मिटवी अंतर त्यांच्यामधले, तशीच रेषा घरी मारता वाढे अंतर नात्यामधले. ललाट रेषा भाळावरची नाही कुणाला अजुनी कळली, कसे जातसे कुणी अकाली का कोमेजे कळी कोवळी. अहो, ललाट रेषा भाळावरची नाही कुणाला अजुनी कळली, कसे जातसे कोणी अकाली का कोमेजे कळी कोवळी, का कोमेजे कळी कोवळी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.